नमस्कार, भोजन मराठीमध्ये आज आपण एकदम टेस्टी आणि झटपट होणारा मसूर पुलाव बनवणार आहोत. घाईच्या टायमाला जर पटकन काही बनवायचं असेल तर हा टेस्टी मसूर पुलाव तुम्ही बनवू शकता. मसूर पुलाव बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मसूर घेतलेले आहे. साधारण 200 ग्रॅम एवढे हे मसूर आहे. मसूर आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यानंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि फक्त अर्धा तास हे मसूर आपण भिजून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेणार आहे. इथे मी हा असा या प्रकारचा बारीक तांदूळ वापरलेला आहे. ज्या तांदळाचा भात चांगला मोकळा होतो असा कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. साधारण 400 ग्रॅम एवढा हा तांदूळ आहे. आता हे तांदूळ आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील सर्व स्टार्च निघून जाईल. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि 30 मिनिटं हे तांदूळ भिजू द्यायचे आहेत. आता 30 मिनिटांनंतर कुकरमध्ये भातासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे. आता यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. 3 ते 4 तमालपत्र, 1 चक्रीफूल, 10 ते 15 मिरे, 7-8 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. फक्त 2 सेकंद परतून घ्यायचे आहेत, खूप जास्त परतण्याची गरज नाही. आता हे खडे मसाले परतून झाल्यानंतर 3 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे यामध्ये परतून घेऊया. कांदा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आता व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट आता परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर 3 मध्यम आकाराचे उभे चिरलेले टोमॅटो यामध्ये परतून घेऊया. टोमॅटो आता परतून झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. आता यामध्ये भिजवलेले मसूर घालायचे आहेत. आता 2 मिनिटं हे मसूर आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराच्या बटाट्याच्या या प्रकारे मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. बटाट्याच्या फोडी आपण मसुरांबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ एकदम हलक्या हाताने मिक्स करायचा आहे, खूप जास्त जोरात मिक्स करायचा नाही, नाहीतर तांदळाचे दाणे तुटू शकतात.
आता तांदूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता ज्या वाटीने मोजून मी तांदूळ आणि मसूर घेतलेले आहे त्याच वाटीने मोजून 4 वाट्या पाणी यामध्ये मी घालणार आहे. तुम्हाला भात थोडा मऊ हवा असेल तर अर्धा वाटी अजून पाणी घातलं तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस इथे मी घालणार आहे. लिंबाच्या रसामुळे भात चांगला मोकळा शिजतो. आता याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर फक्त एक शिट्टी करायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडूया. आता चमच्याच्या किंवा काट्याच्या मदतीने या प्रकारे आपण हा भात थोडासा मोकळा करून घेऊया, म्हणजे यातली वाफ निघून जाईल आणि मग भात चांगला मोकळा होईल. यामध्ये वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम छान मोकळा हा मसूर पुलाव तयार झालेला आहे आणि याची चव पण एकदम मस्त झालेली आहे. हा मसूर पुलाव आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. घाईच्या टायमाला जर काही टेस्टी बनवायचं असेल तर या प्रकारचा हा मसूर पुलाव तुम्ही एकदम झटपट बनवू शकता. यामध्ये आपण बटाटे पण टाकलेले आहेत, त्यामुळे लहान मुलं पण हा पुलाव एकदम आवडीने खातात. हा टेस्टी मसूर पुलाव तुम्हीही एकदा घरी नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर भोजन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.